नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीला मोठा झटका, निवडणुकीआधीच हातातून दोन सीट गेले. राज्यात महापालिका निवडणुकांचे वारे वाहत असून सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. मुंबई महापालिकेत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी अकरा जानेवारीला मुंबईत येणार असल्याचा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. एकाएक जागेसाठी भाजप, शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना व मनसेमध्ये चुरस असणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आता उलटून गेली असून आज अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू होणार आहे. यामध्ये अनेकांना झटका बसणार आहे. मुंबई भाजप शिवसेना युती दोन प्रभागातून निवडणुकी आधीच बाहेर पडली आहे. युतीसाठी हा मोठा धक्का मानला जाणार आहे. या प्रभागांमध्ये ठाकरेंच्या उमेदवाराचे पारडे आता जड झाले आहे. प्रभाग क्रमांक दोनशे अकरा आणि प्रभाग क्रमांक दोनशे बारामध्ये भाजप किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असणार नाहीत. प्रभाग क्रमांक दोनशे अकरामध्ये कागदपत्रांची पूर्तता होत नसल्याची युतीच्या उमेदवाराला अर्ज दाखल करता आले नाही, तर प्रभाग क्रमांक बारामध्येही अशीच परिस्थिती उद्भवली आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवार मंदाकिनी खामकर यांना पक्षाने एबी फॉर्म दिला होता, मात्र त्या वेळेत उमेदवारी अर्ज दाखल करू शकल्या नाहीत. त्यांचा अर्ज उशिरा दाखल झाल्याने तो बाद झाला आहे. निवडणुकीआधीच दोन प्रभागांमधून युती आऊट झाल्याने नेत्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. आता ठाकरेंच्या उमेदवारांना बाय देणार की अपक्ष उमेदवारांना ताकद देत ठाकरेंना जेरीस आणणार याबाबत आता उत्सुकता वाढली आहे. मुंबईत अनेक प्रभागांमध्ये भाजपमध्ये देखील नाराज कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल केला आहे. दोन प्रभागांमध्ये बंडखोरीचे अर्ज असल्याने भाजपकडून त्यांनाच ताकद दिली जाणार असण्याची शक्यता वर्तवली आहे.